Ladki bahin योजनेसाठी आता काही बँक खाती चालणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता फक्त याच बँकेत येणार आहे, बाकीची खाती रद्द होणार आहेत. याआधी काही जणांना लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते आले असतील, काही जणांना चार हप्ते आले असतील, तर काही जणांना एकही हप्ता आला नसेल पण फॉर्म अप्रूव्ह असेल, तर त्या सर्वांना लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता वाढवून जो एकवीसशे रुपये झालेला आहे तो बँकेत येण्यासाठी तुम्हाला आधी तुमचं बँक खातं चेक करावं लागणार आहे. आता कोणतं बँक खातं चालणार, कोणतं बँक खातं चालणार नाही ते आपण पाहू. पूर्वी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महत्त्वाची माहिती असल्याने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी काही जणांनी त्यांचे पूर्वीचे सेव्हिंग अकाउंट, पोस्टामधील अकाउंट, ट्रान्झॅक्शन होत नसलेले अकाउंट काही काही पैसे येण्यासाठी कनेक्ट केले. निवडणुका असल्याने सरकारनेही पैसे बँकेत जमा केले, पण इथे इथून पुढे बँकेत पैसे येण्यासाठी तुम्हाला बँक अकाउंट चेक करावे लागणार आहे. कोणते बँक अकाउंट चालणार आहे, कोणते बँक अकाउंट चालणार आहे नाही ते आपण पाहू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरच्या एका सभेत लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशेवरून एकवीसशे रुपये करणार असे सांगितले. त्यांनी सांगितले की आम्ही जसे बोलतो तसे करतो. त्यांनी निवडणुका झाल्यावर डिसेंबरमध्ये हप्ता जमा करणार असे जाहीर देखील केले आहे. आता थोड्याच दिवसांनी निवडणुका होणार आहेत व त्यानंतर हप्ता जमा होणार आहे होणार आहे. तो हप्ता जमा होण्यास काही अडचण होऊ नये, तुमचे बँक अकाउंट योजनेला जोडलेले असेल तर प्रॉब्लेम होऊ नये आणि म्हणून पुढे काही गोष्टी तुम्हाला चेक कराव्या लागणार आहेत. तुमचं बँक अकाउंट चालणार की नाही ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेमध्ये डी बी टी प्रणालीने पैसे येतात. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. D B T मार्फत पैसे येण्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी एकाच बँक खात्याला आधार कार्ड लिंक करता येते. बऱ्याच जणांनी त्यांचे जुने अकाउंट त्यासाठी योजनेसाठी जोडून दिले. सरकारने देखील त्यावेळेस अर्जंट पैसे टाकून दिले. पण आता निवडणुका होणार आहेत व त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टी अनेबल आहे का ते चेक करायचे आहे. डी बी टी अनेबल नसेल तर ते ॲक्टिव्ह करून घ्यावे लागणार आहे. तुमचे बँक खाते आधार सीडिंग आहे का ते चेक करावे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही बँकेत चौकशी करू शकता किंवा ऑनलाईन देखील चौकशी करू शकता. त्यासाठी तुम्ही U I D A I या वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक टाकून आधारला बँक सीडिंग आहे का नाही ते चेक करू शकता. त्या संदर्भात अनेक व्हिडिओ सध्या उपलब्ध आहेत. आता निवडणुकानंतर थोड्या दिवसात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, त्यामुळे तातडीने या गोष्टी चेक करून घ्या, टाळाटाळ करू नका. आता कोणतं खातं चालेल तर सर्व राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका ज्यांना I F S C number आहे व ज्या बँकांकडे आधार डी बी टी सिस्टम आहे त्या सर्व बँका चालणार आहेत. तुमचं कोणत्या बँकेत खाते आहे ते कमेंट करून कळवा. आधार D B T system enable आहे का ते जरूर चेक करा. ही महत्त्वाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या जवळच्या मंडळींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.